अहो उमाताई, काय झालं? कसल्या विचारात आहात? अहो आशाताई, काय सांगू, माझ्या मुलाला मला शाळेत घालायचं आहे, पण कोणत्या शाळेत घालू हाच प्रश्न माझ्यासमोर आहे. आपल्या गावात तर एवढ्या शाळा आहेत, त्यातील कोणत्या शाळेत घालावे बरं? अहो उमाताई, शाळा कितीही असल्या तरी ज्ञानबोधिनी प्राथमिक विद्यालयाची सर कोणत्याही शाळेला येणार नाही. का बरं, असं काय आहे या शाळेत? अहो, ज्ञानबोधिनी विद्यालयात गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जातात. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणच नाही तर संस्कार आणि संस्कृतीचे धडे हेतून दिले जातात. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांची तयारी घेतली जाते. जे थोडेफार विद्यार्थी अभ्यासात कमी असतील अशा विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त तासिका घेतली जाते. प्रत्येक विद्यार्थ्याकडे जातीने लक्ष घातले जाते. या शाळेत प्राथमिक शिक्षण घेऊन गेलेले अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत. माझ्या मुलाचा प्रवेश मी ज्ञानबोधनी प्राथमिक विद्यालयातच घेणार आहे. हो का? तर मग मीही माझ्या मुलाचा प्रवेश ज्ञानबोधनी प्राथमिक विद्यालयातच घेणार.